नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली आजची महत्त्वाची बातमी जी आहे तर ती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीची ही महत्त्वाची बातमी जी आहे तर ती आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तर तो आजपासून येण्यास सुरुवात होणार आहे. परंतु पात्र लाडक्या बहिणींची यादी जी आहे तर ती जिल्हानिहाय प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तर मग ते यादीमध्ये आपलं नाव चेक करण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्ही व्हिजिट नक्की करा आणि तिथून तुमचं नाव यादीमध्ये आहे किंवा नाही हे चेकआउट नक्की करा. त्यानुसारच ही यादी जी आहे तर ती पात्र महिलांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. यातून नऊ लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. त्यात स्वतः अर्ज मागे घेतलेल्या महिला असो किंवा मग निराधार योजनेचा किंवा पी एम किसान योजनेचा लाभ घेत असणाऱ्या महिला असो किंवा सरकारी नोकरी किंवा दिव्यांग महिला ज्या आहेत त्याचा पगार उचलत असतील तर त्या महिला या योजनेमध्ये अपात्र ठरल्या जाणार होत्या. यासोबतच या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना ई के वाय सी करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. ज्या महिलांनी ई के वाय सी न केल्यामुळे अर्ज रद्द झालेले आहेत त्यांना बँकेत जाऊन आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणं कंपल्सरी असणार आहे, बंधनकारक ठेवण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आज महिलांच्या थेट खात्यात येण्यास सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्र सरकारने ज्या महाराष्ट्र राज्याच्या ज्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे ज्या आहेत मंत्री यांनी आज म्हटलेलं आहे, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महिलांसाठी महाराष्ट्रातल्या नेत्यांनी ही योजना जी आहे तर ती सुरू केली होती. महिलांनी पुन्हा त्यांनाच निवडून दिल्यास महिलांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपये देण्याचाही आश्वासन निवडणुकीच्या घोषणा काळामध्ये सरकारकडनं करण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर त्यांचं सरकार जे आहे ते विधानसभा निवडणुकीला भरभरून महिलांनी मत दिल्यानंतर जे सरकार आहे ते स्थापन झालं. अद्यापपर्यंत त्याची अंमलबजावणी केलेली नाही आहे, परंतु आत्तापर्यंतचा जो आठवा हप्ता आहे, फेब्रुवारी महिन्याचा जो आठवा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यामध्ये आजपासून येण्यास सुरुवात होणार आहे. तर तुमच्या घरातील किंवा तुम्ही स्वतः पात्र आहात किंवा अपात्र यादीमध्ये तुमचं नाव आहे ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा. जर तुम्हाला ती यादी पाहायची असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बातमीपूर्ण व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.